भाऊचा धक्का या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. जुईनगर आणि तुर्भे उड्डाण पूल हा पट्टा नवी मुंबईची नवी ओळख बनतोय. या रस्त्याची तारीफ ऐकून आपला भाऊ देखील तिथे दाखल झाला. इथली खड्ड्यांची आरास, कंटाळवाणा ट्रॅफिक जाम पाहून भाऊ वैतागला. त्यानं थेट विधात्याला साथ घातली आणि हा अग्नी पाहत तुम्ही देखील जर पाहिलात तर म्हणाल असा रस्ता होणे नाही. नेमकं काय हे गडू बंगाले, आपणही जाऊया आणि पाहूयात भाऊचा धक्का.
अरे ए विधात्या, एवढा कठोर का झालास? अरे ज्यांना आम्ही निवडून दिलं तेही आम्हाला विसरतात आणि आम्हाला ज्यांनी जन्म दिला तो तू तूही आम्हाला विसरतोस. अरे मग ह्या खड्ड्यांचे धक्के खाऊन विस्कटलेल्या शरीराचे सापळे घेऊन आम्ही कुणाच्या डोक्यावर, कुणाच्या पायावर आमचं डोकं आदळायचं रे? सॉरी हा, सॉरी तात्यासाहेब, तात्यासाहेबांची माफी मागून. नाही पण काय झालंय या असल्या सगळ्या खड्डेमय वातावरणात अहो तुमची आठवण पदोपदी येणारच ना. काय आमची दुःख आम्हाला तुमच्या शब्दातच व्यक्त करावे लागतात ना. तुम्ही नट सम्राटाचं दुःख व्यक्त केलं, आम्ही सामान्य माणसाचं दुःख व्यक्त.
थ्री व्हीलर टेम्पो चालवून आम्ही धंदा काय करायचा? सर्वसामान्य माणसांनी कुणाकडे दाद मागायची? देवेंद्र फडणवीस साहेब एसी मध्ये बसलेले आहेत, त्यांना म्हणावं. आणि राज्याचे ते चंद्रकांत दादा पाटील म्हणतायत की तुम्हाला खड्डे दिसणार नाहीत. हे खड्डे बघा, हा तुर्भे तर ठाणे बेलापूर मुंबई जो हवे आहे सायन पनवेल, तो पूर्ण दोन तास चक्का जाम आहे. सर्वसामान्य माणसांनी आम्ही काय करायचं? माझा थ्री व्हीलर टेम्पो आहे, जर उद्या पलटी झाला याला जबाबदार कोण आहे?
तुम्हाला आता किती तास लागले यायला?
कंप्लेंट एपीएमसी मधून मला पाऊण तास झाला, खोटं बोलत नाही, कंप्लीट पाऊण तास झाला. आता साईडवर मला डिलिव्हरी न्यायची, कस्टमर माझ्या आता फायर करेल. एक
एपी एपीएमसीहून इथे यायला किती वेळ लागतो? एरवी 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 किती वेळ लागायला पाहिजे?
पाऊण तास ला मी पंधरा दहा मिनिटात एपीएमसी ते हे अंतर तोडतो मी दहा मिनिटात.
बर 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 काय हरकत नाही. पण मी तुम्हाला एक उपाय सांगतो या सगळ्यावर, फार रागवून काही होणार नाहीये. आपण सामान्य माणसं आहोत, तेव्हा दीर्घ श्वास घ्या, शांतपणे मनातल्या मनात एक ते दहा आकडे मोजा आणि शांतपणे तुम्ही इथून पुढच्या मार्गक्रमणाला लागा.
बरोबर आहे, हा बरोबर आहे. गाडी तर गाडी
काही होणार नाही, व्यवस्थित सगळं होणार. आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
आणि आत्ती खरंच बरं वाटलं जरा आता आयुष्य.
एकदा आमच्या समोर दीर्घ श्वास घेऊन दाखवा तुम्ही. <laughs> युग अठ्ठावीस नाही, मी आता इथं आलो आणि इथून मी हा सगळा टप्पा तुम्हाला दाखवतोय. सायनपासून सुरू होणारा आणि पनवेलपर्यंत तिकडे कळंबोलीला संपणारा असा हा सायन पनवेल महामार्ग पंचवीस किलोमीटरचा, आणि याच्यावरचा हा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे. या टप्प्याची काय अवस्था झाली बघा, बिचारे लोक कसे चालले, दोन दोन तास ट्रॅफिकमध्ये अडकलेले लोक आहेत. आता बघा हे सगळे माणसं कसं काय, बरं आहे का सगळं? हळूहळू आरामात जा. इकडून पुढं हा सगळा रस्ता तुर्भ्याला जातो, म्हणजे बाहेर गावून आलेला भाजीपाला, फळं, भाज्या सगळं या लोकांना तिथं आतपर्यंत पोहोचवावं लागतं. त्यांना पण त्यांचे पण सगळ्यात हाल चाललेले आहेत. इथं पोलीस पण जागोजागी उभे आहेत, कामं पण सगळी सुरू आहेत. पण मला असं वाटतं की कायमस्वरूपी काम कधी होणार आहे या सगळ्या रस्त्याचं?
मी कामासाठी इथं येतो.
हा हा
दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे हा.
हा
गेल्या आठ वर्ष मी इथं कामाला आहे, म्हणजे या इथंच कंपनीमध्ये कामाला आहे मी.
बर
जेव्हा पण पाऊस पडतो तेव्हा हे असे प्रॉब्लेम आहेच.
हा
सकाळ, संध्याकाळ, रात्री कंटिन्यू असा प्रॉब्लेम आहे.
हा
माणसं येतात, खड्डे बुजवतात, पण परत आहे तसंच असतं.
हा हा अच्छा, म्हणजे
ह्याच्या ह्याच्यावर कोण काय लक्ष जास्त देत नाही. एवढंच करतात, फक्त खड्डे मुजवतात आणि परत जो प्रॉब्लेम आहे तो चालूच राहतो.
हा
जाम असतो. तुम्ही कधी पण या, पावसाळ्यामध्ये कधी पण या, तुम्हाला असं नेहमी दिसणार तुम्हाला.
हा नव्या अनोळखी खड्ड्यांच्या रस्त्यावर गाडी घालण्याचा धीर होत नाही, म्हणून सहन करतो आम्ही हे जुनं जागेपण. बघा मंडळी, आता <clears throat> आणि आता हीच गाडी घेऊन फिरावं लागणार आहे सगळ्या मुंबईकरांना, एकदम दणकट आणि जबरदस्त, आणि शिवाय गाडीची स्पीड एकदम स्लो. एरवी पण तुम्हाला स्लोच गाडी चालवावी लागते सगळ्या मुंबईच्या रस्त्यांवर. किती महागडी गाडी घेऊन तुम्हाला शेवटी कमी स्पीडनेच चालावं लागतं, म्हणून भाऊनी त्याच्यावर हा उपाय काढलेला आहे. तेव्हा बघत राहा भाऊचा धक्का. मी माझं हे खड्डे पर्यटन असंच चालू ठेवणार आहे. मग भेटूया पुढच्या भागामध्ये. ए बाजू सरक बाबा, ए हट जाओ बाजू.